नमस्कार मित्रांनो, तर बघा मी तुम्हाला म्हणलं होतं की साक्षीचा बर्थडे आहे आणि तर आता आपण साक्षीचा बर्थडे करायला आहो. बघा हे सगळे आपल्या घरचे आलेले आहेत आणि इकडं वहिनी ही सगळे ववायला लागली.
तो बने चालला
तर बघा साक्षीला इकडे केक आहे आणि अजून एक केक आणलाय आपण, दोन आणले केक. हा
आई न वहिनी तर कुठं बघत आहेत कॅमेरे सोडून तिकडे इकडे.
हा हा हा
अरे कॅमेराकडे बघा म्हणतोय कॅमेरा. आमची आई बी असत, वहिनी बी असत.
दुसरा मोबाईल आणणार लवकर. बघा इकडे सोन्या तिथं उभा.
त्यांची पोज एकीकडेच असती. हा, वरी बघते ती, वरी असं
साक्षी दुसरा मोबाईल. हा हा बघा इकडं काढा ना फोटो, वहिनीचा आहे फोटो काढा ना, सगळ्याचे फोटो काढा ना, फेसबुकला द्या टाकून.
कॅमेरा तुम्ही वरती कॅमेऱ्याच्या वरी बघावं लागतं तिच्या. काय तुझी मिठी
हा सगळ्याचे हो बरं, डबल डबल एकदा
दमा दमा दमा.
इकडे खाली मुडके करा जराशी खाली.
बाबा वहिनी.
तिकडे कुठं बघायली मोबाईल इकडे तिकडे कुठं बघते?
मोबाईल कुठं आहे का साक्षी? आई मोबाईल आण ना माझा दुसरा आण.
तो का आई आई हालती काकी इकडे बघा वर.
गाडी आली सारखं.
हा वा बघा रस्ता सोडा, गाडी आली. परत माग. बघा मित्रांनो
आता डब्याच्या पलीकडे गाडी येईल का? तुम्ही बसा की तिथंच.
गाडी आली.
गाडी काय त्याच्या पलीकडे येईल का?
हा बसा.
बसा की.
ए बोला.
पडता माग माग पाय पाय नीट बघा ना बसली का.
बघा मित्रांनो
सगळे जास्त कॅमेऱ्याकडे बघा एकदा एकदा.
मम्मी नुसत्या भाकरीत बांधून दे बरं का.
लाईनीनं हो बरं, लाईनीनं.
फोटो
आणि एखादं लिंबू आणि कांदा.
जवळ व्हा ना जरासं.
जवळून काढा हळवा हे आपले ह्याला बॅनर. हा वा काढा का बी का बघा इकडं फोटो काढाय साक्षी सगळे.
फोन आलाय काकी मोबाईल.
आणि इकडं आब्बी कुलदीप बघा हे आपली सगळी एवढी सगळी घरची एवढी आपली फॅमिली आहे सगळी.
माऊचा आलाय. हॅलो,
बघा हे सगळे आमची वहिनी चुलती हे सगळे आपले घरचेच माणसं आहेत.
हे काय आता आला एवढ्यामध्ये आंटीचा बर्थडे चालू आहे.
बघा ही भैया साहेब आहे ती, भैया साहेब जाधव का.
हा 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 मग काय गाडीमध्ये आता उचलला नसेल, आम्ही आता बर्थडे चालू आहे, आताच आला एवढं थोडं.
इकडे बघा चालू आहे इकडं.
इकडे होत आहे.
लावतो बर्थडे झाला की काकीला.
लाईट लावा ती तोंडावर.
तिथं उभा ना.
लावून चालू.
ताई नीट बघा कॅमेऱ्याकडे.
हा पुस ना, पुसायचं असतं का हे कवर काढ ना, लय भारी निघते.
कुठे बघा ताव की 100 वेळेस बी सांगितलं तुम्हाला इथं माणसं.
नीट बघ ना असं नीट सरळ.
मम्मी आधी चल ना.
पुस हा कॅमेरा आणि त्याच्यातून काढायचं प्रोटेक्ट.
मम्मी
आपल्याकडं इकडून काढ आपल्याकडून
हा काढा नंबर एक प्रोटेक्टमध्ये केक बी होती ना.
तसा बराबर काढा.
आणि बघा
इकडे होत ताई.
मोटर निघाला नाही. बडे बाबा, बडे बाबा, बोट सरळ केले का?
केक बी द्या प्रोटेक्ट. हा
कट केलं की मला माहिती आहे मला. कट केलं तुमचं बिघडत आहे. कटकट नाही आता.
झेंडू बाम आहे का काही?
काय जवळ
प्रोटेक्ट.
द्या बरं मला थोडा.
आताच नाही, थांब ना.
एक मिनिटात
होय फिरायला बाबा ही थोडं वेळ लावलं.
हा बघा मित्रांनो,
हा इकडं.
असं इथून
इकडे काढा.
खुशी बी काय म्हणते व्हिडिओ, आमची जात मातंग आहे.
तुमची कोणची आहे कमेंट मध्ये सांगा.
प्लीज मित्रांनो.
हा, झालं बरं, कापा जाऊ दे.
कापा झाले का? कोण कोण राहिले? ओवा ओवा इकडे सगळे ओवायला लागलेत. बघा मित्रांनो, चालू आहे.
बायडे पुढे हो. बायडे.
कोण बा? तिथं उभा, तिथं उभा. हॅपी बर्थडे म्हणजे की ठोकून फोडून टाका.
जवळ हो ना मग.
करा सगळ्याचे फोटो.
बघा इकडे.
आता काढून उद्या सकाळी डिलीट कर.
नाही, सगळ्याचे व्हायरल होतात, बघा ना उद्या.
इकडे बघा नीट.
सगळ्याचे व्हायरल.
तुम्ही बोट सरळ केली का?
नंबर एक नाही काय उभा राहा.
हा.
जवळच म्हणा साक्षी का.
चालेल.
अय साक्षी, लय हसाय काय व्हायला एवढं?
हा, कापा. इथं असं आदर
वरी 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 घ्यायचा.
मानताव ना.
तुला शान
होय, जवळ उभा ना, दिसतोय म्हणजे तू बी. अय तू बी.
जवळ.
असं हो.
हा,
वरी वरी थांब काय.
थोडा
थांबा इकडे बघा.
दादा तुझा एक काढणं जवळ करणं.
चालता नाही, चालतो ना.
हा, मी असं हाणतो म्हणतो रे असं.
काय ना म्हातारी.
नका मला
हा, माझा एक नंबर एक फोटो काढा. हा.
काढ ना
हा, कापा.
हा, म्हणा
केक चालताना, केक चालताना.
म्हणा happy birthday,
Happy birthday.
Happy birthday.
सोन्या केक वर सांडविलं सगळं.
वाजलं थोडं वाजलं.
ते काय नसतं त्याला.
गोड लागते का? तू चाल.
हा, वाचाल ना समजा तुला चालू काय नाही.
अजून अजून गोड लागतंय रे.
चाल चालू दे.
बघ द्या इकडं. हा
तिकडे कर कुलदीपा सगळे.
उठी बसावी निघून पाहिजे.
हा हा
हा इकडं. हा इकडं इकडं खाली त्या प्ले करू नका.
कधी फिरवा लागते आपण होकी कापड चालू नाही, होकी दांडा फिरवा लागते म्हणून ते जॅम गेलं.
हा, ह्याच्याकडे बघा आबीच्या मोबाईल. हा, निघाला. दादा ये इकडं. चाला समजे कर सगळ्याची घाल.
बघा
भरू नका, खायला राहताय केक.
हा आता इकडं
जवा नाही तवाच उडवीचा.
इकडे बघा नीट. हा वहिनी.
खुशी रघुवंताला बोलव.
हो, काय ना सांगायची जरा चाल.
एक नंबर, एकच नंबर. कशी क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
हा, इकडे बघा.
जेव्हा चला म्हणा तुम्ही.
हा,
लांब उभा राहून कसं करमत आहे तुम्हाला?
चला बघा कोणा कोणाचे फोटो.
ए बाबा. आपला 30 रुपये.
हा, चारा चाल की बाय चार. हा, चार.
बाडीन तू एकदा
दोन घास खायचे असले माणसं आपले.
चारा.
ए बाबा. बेस्ट करायला साहेब तुझी.
इकडे दादा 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 माझ्याकडे नाही, दादाकडे.
नीट बरोबर काढा.
हा हो का?
कॅमेऱ्याकडे.
हा चारा काय काय आई तू एकीकडून तू हो.
ए
चारा.
मोबाईल सरळ पकड रे किर्या.
दाद्या, आधी आम्हाला द्या, आधी खायला जाऊ द्या आम्हाला चारा सारखं खायला
ए मोबाईल सरळ असा रे, असं सरळ पकडला खाल्ला खाल्ला
थांबा, आईचा माझा आहे का ना?
संदेश काढ एक एक सगळ्याची फेसबुकला.
थांबा का नाही?
ए बाया जाणार रे.
थांबा या.
ए अभि दादा, आचाला पाठवते, ह्या सासून आहेत म्हणायचं दोघी.
हो हा
सगळे डायरेक्ट मार्क झुकरबर्गचा अवतार
काढा फोटो.
हे बघा अभि.
हा थांबा, गणेश कॅमेरामॅन इकडे करा, कॅमेरामॅन थोडं.
हा मग पण माहिती बरोबर चला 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 फोन आलता मला.
बघा आई आई आणि अब्बी चारा काय घेतं साक्षीला केक.
थांबा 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 अभि. हा
केक दाखव एकदा.
द्या भाकरी लवकर ते घाला तिथे चला.
हे थांबा थांब. काय
दोन बाहेर ते आयफोनची इज्जत घालून टाकली कडे.
परत काय घेऊ नका. काय
काय केली रे बघा त्याची कशी.
हा खावा.
आणखी तिकडे बघितलं व्हिडिओ मध्ये फोटो काढतो.
चाल. हा माझा आहे, काढा.
वहिनी तर कुठे बघतेच माझी.
फेसबुकला सोडा यावा असा
हा हे हो.
हालून काढलेत लय
काय तिकडे बघितलं, तुम्ही पण इकडे बघितलं.
हा काढा काढा काढा.
ते
वहिनी तर किती सांगितलं तिकडे बघायचं कॅमेऱ्यामध्ये.
बॅटरी धर ना अजून तिथं बी. ए सगळं केक खाऊन टाकता, आम्ही काय खावा पुन्हा?
इकडे आणखी इकडे बघा हो.
अजून एक आहे, ताण घेऊ नको.
दोघं बी एकाच कॅमेऱ्यात बघा, नाही तर एक जण बघा
दोन आणलेले दया.
तहच झालंय.
एक जण बापूची.
तसं झालंय ना मग.
तुम्हाला चारते.
आता तुझं
हॅपी बर्थडे.
म्हणजे दाद्या, म्हणजे होय दाद्या, दाद्या दादा,
हा अरे समजाच घ्यायचं असते.
हा
म्हणजे दुसरा पुन्हा केक घरात खायचा का गपचीप इथं नग म्हणून?
हा डबल.
अरे तुम्हाला देता घरात खायचा म्हणून आणलं तर खायचं आणलं तर
डबल डबल काढू द्यायला फोटो चांगला.
इथं नका म्हणायला म्हणून म्हणलं.
ठेवाय नाही आणले. अरे ठेवाय नाही तर खायचं असते तर केक ठेवायचं काय घरात ठेवून पुंजायचं आहे जरा.
भेटला भेटला मला.
तुमचं तर तिसरंच आहे हो.
भेटला मला.
औषध.
मग हो की खायचं असते.
मला आधी केक दे, मला जायचं. पुन्हा घरातला केक गपचीप खायचा का असं म्हणायलो.
इकडे बघा आणत्या.
सगळ्या घ्यायच्या पुरत नाही एवढा एवढा कसा पुरून सगळे.
त्या अभि अंकलचा बर्थडे आहे का, त्यांना केक करायला.
हा जमला आता ओके.
चला ते खाऊ दे का ठोकला.
लय तोंड वाकला किती बी केक कमी, केक कमी तोंड मोठं करायला लागले.
हा अण्णाला चार बाय अण्णाला. ए हे गणा अण्णाला चार.
मला बी कोणी तरी लावा रे केक.
ए दोघं उरले त्याच्या थोडंच घाला तुम्ही.
तर बघा मित्रांनो, एक नंबर बर्थडे झालाय.
मी काय करतो, मी फोटो काढतो एक स्टोरी.
कसा झालाय बर्थडे हे पण सांगा कमेंट मध्ये, कसा वाटला काय नाही तुम्ही नक्की कमेंट करा.
हा
बघा ही सगळी आपली फॅमिली आहे, सगळी
हा दोघांचे एक करून
हा मला
हे सगळे आपले घरचेच माणसं आहेत. चुलता चुलती, चुलत भाऊ, आपले भाऊ, आजोबा, वहिनी हे.
ए मला बी चारायचंय.
हा हा ना हा
ए, दाढीवर कुठं नाही, तोंडात लावा तोंडात.
ए मला बी चारायचं ना, मला बी काढायचं.
अण्णा
ए बायल्या माझा फोटो काढ.
काढा. हा काढा काढा
आपण आपल्या हातात घेतो का तिला विचार.
काढा फोटो. इकडे बाबा.
तुला म्हणलाय काढ म्हणून.
नाही काय आंटी तू का बोलून आंटी फोटो बसली काय
चांगलं आहे.
हा दादा काढा एक.
दोघं काढले का फोटो माझा इथं?
काढा.
आम्हाला बी कोणी काढ ना फोटो.
इकडे इकडे आंटी इकडे हो.
हा
तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायचं वाटतं.
बहीण इकडे हो.
इकडे आहे, थांबा.
काय सोन्याला कर जरा.
हा.
तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये, तुमची नजर व्हिडिओ मध्ये, त्यांची नजर व्हिडिओ मध्ये.
थांबाय, लगेच काढ.
फोटो तर काही नाही, फक्त व्हिडिओ मध्ये आला पाहिजे.
हा.
काय तुम्हाला दिली
हा. काढा बघा इकडं.
थांबा बाबा, किडू गेलं माझ्या बघायला.
हा.
व्हिडिओ काढ वळत लागली.
बघा, नंबर एक झालेला आहे बर्थडे.
अय, चाय मला बी चारायचं.
तर मित्रांनो,
मला बी चारायचं.
ए दादा, केक काढ का पर्यंत.
कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं आ
अय, माझं काढ रे बाय हप्पे.
मला बी काढायचं, मला बी काढायचं आहे.
मी बी ठेवतो ना story.
I I तात्याला दे बरं, तात्याला जायचे जाऊन तात्याला दे, तात्या
आणि त्या इकडे हीच चारतो मग.
ए, त्याला द्या बरं केक.
तात्याला दे.
ए दारी फोटो काढ.
हो, मला हे केक खायचा आहे.
अरे फोटो काढ ना बाबा.
दे खा.
एवढं असतंय का?
अरे हा ना वाचला जा.
एका दिवसात फेसबुकला 50 फोटो सोडून.
आता मित्रांनो, कमेंट करून सांगा कसा झाला बर्थडे, काय नाही. तर चला, बाय बाय मित्रांनो.